प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आज आपण ह्या विषयावर बोलणार आहोत की कशा पद्धतीनं ह्या पावसाळ्यामध्ये आपण पाहतोय रस्त्याची चाळण झालेली आहे आणि सर्वत्र मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीच्या समस्या निर्माण झालेल्या आहेत, ट्रॉफिकची समस्या निर्माण झालेली आहे आणि अपघात वाढलेले आहेत. मित्रांनो, नुकताच माझा एक पत्रकार सहकारी हर्षल यांचा रस्ते अपघातामध्ये धुळे येथे दुर्दैवी मृत्यू झाला. मित्रांनो, रस्ते अपघात याचं प्रमाण अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खूप वाढलेलं आहे आणि सर्वत्र अशा पद्धतीचे संशयास्पद अपघात हे होताना आपल्याला दिसत आहे. आपण पाहतो अनेक ठिकाणी प्रसिद्ध व्यक्ती असतील, नामांकित वलयकित व्यक्ती असतील, यांचा रस्ते अपघातामध्ये दुर्दैवाने मृत्यू झाला तर त्याची वार्तांकन करत असताना एकच शब्दात ती वार्तांकन असतं की एका मोठ्या वाहनानं, ट्रकने, ट्रॉली जी असेल, जड वाहतूक करणारी वाहनं असतील, त्यांनी ह्या गाडीला धक्का दिला आणि त्याच्यामध्ये हे दुर्दैवी मृत्यू झालेले आहेत. आणि हे मृत्यू झाल्याचं हे वार्तांकन आणि पोलिसांचा जी चौकशीचा अहवाल असतो हा अशा पद्धतीनं मीडियाच्या माध्यमातून आपल्यासमोर येतो. मित्रांनो, मग शंका उपस्थित होते की हा अपघात आहे का हा जाणीवपूर्वक केलेला घातपात आहे. अशाच पद्धतीनं संशयास्पद मृत्यू, घातपाताचे मृत्यू रस्ते अपघातामध्ये झाल्याचे आपल्याला पाहायला मिळेल. मागील वर्षीच आपण पाहिलं होतं की शिवसंग्राम संघटनेचे अध्यक्ष विनायकराव मेटे यांचा असा दुर्दैवी अपघातामध्ये मृत्यू झाला. आणि केवळ तेच नव्हे तर अनेक क्षेत्रातली दिग्गज वलंकित व्यक्ती यांचे असेच रस्ते दुर्घटने अपघातामध्ये संशयास्पद मृत्यू झालेले आपण पाहिलेले आहेत.
आणि मग रस्ते वाहतुकीच्या संदर्भामध्ये आपले केंद्रीय वाहतूक मंत्री गडकरी साहेब यांनी रस्त्याच्या संदर्भातलं विकास कामं केलेली आहेत. कशा पद्धतीनं रस्ते वाहतूक दळणवळण याच्या बाबतीत आकडे सांगितले जातात. कॉरिडॉरसारखे मोठमोठे रस्ते विकास प्रकल्प आपण पाहिले, परंतु रस्ते अपघाताचे नियम नियमावली असताना अशा पद्धतीचे साम्यधाम्य असलेले अपघात की घातपात हा संशय जनतेला पडतो की अशाच पद्धतीने नंतर हे जड वाहनाचे जे कर्मचारी असतात, ड्रायव्हर असतात, किन्नर असतात, हे स्वतःला समर्पण करतात, हे चौकशी अधिकाऱ्यासमोर हजर होतात आणि आपला गुन्हा कबूल करतात. परंतु हे सातत्यानं असे प्रसंग, असे अपघात की घातपात हे का घडले जात आहेत? हे सुनियोजित घातपात तर नाहीत ना? अशा पद्धतीचा संशय घेण्यासाठी जागा आहे. आणि म्हणून आमचे सहकारी पत्रकार मित्र हर्षल यांच्या दुर्दैवी मृत्यूनंतर हा विषय जो सातत्यानं पाहण्यात आला, सातत्यानं अशा घटनाक्रम आपण बघितले आणि त्याचे चौकशी अहवाल आपण तपासले, अभ्यासले, तर एक साम्य एक सारखं त्यामधलं चौकशी अहवाल आपल्या लक्षात येईल. मित्रांनो, आपण पाहतो आता कशा पद्धतीनं वाहनं वाढलेली आहेत. रस्त्याला कोट्यवधीचा खर्च जरी केला जातो तर सध्या पाहताय पावसाळ्यामध्ये रस्त्यांची अवस्था काय आहे. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता हे बोललं जातं. मागील काही वर्षी मुंबईच्या रस्त्यावरच्या खड्ड्याच्या संदर्भामध्ये एक प्रबोधनात्मक गीत आलं होतं आणि त्यावर मुंबई महानगरपालिका प्रचंड अशी टीका झाली होती. रस्ते अपघात हे अलीकडे वाढल्यानं दळणवळणाची जी साधनं आहेत, नियमावली आहेत, नियम आहेत, हे का पाळले जात नाहीत? वाहतूक पोलीस अधिकारी असतील यांच्याकडून कशा पद्धतीनं नियोजन केलं जातं आहे? वाहतुकीच्या संदर्भामधले नियम आणि अटी हे जे अवघड वाहनं आहेत ते का पाळत नाहीत? अशा पद्धतीचे प्रश्न हे आता समाज माध्यमातून उपस्थित होत आहेत.
आणि जी लोकं मृत्युमुखी पडतायत ही बऱ्याचशा असाधारण अशी प्रसिद्ध व्यक्तिमत्व असलेली विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातली दिग्गज मंडळी असतात आणि अशा पद्धतीनं त्यांचा अचानकपणे दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी आपल्याला मिळते. परंतु हे अपघात हे अपघातच आहेत का, का हे सुनियोजित घातपात आहेत, असा संशय आता सर्वत्र व्यक्त केला जातो. म्हणून या सर्व प्रकरणाची गंभीरतेनं गृह विभागाने चौकशी केली पाहिजे आणि रस्ते दळणवळण जे साधनं आहेत त्याचा आढावा घेऊन केवळ रस्ते बनवून उपयोगाचं नाही, त्यातले नियम अटी पाळल्या जातात की नाही यावर सरकारने, शासन प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. वाहनाची संख्या जरी वाढलेली असली तरी आत्ताची जी युवा पिढी आहे यांची जी जगण्याची गती आहे, जे धूम ठोकताय त्यांच्या गतीवर कुठंतरी नियंत्रण आणणं हे गरजेचं आहे. मित्रांनो, प्रत्येकाला घाई लागलेली आहे, आपल्या कमी वेळामध्ये जास्त प्रवास करायचा आहे, पल्ला गाठायचा आहे, परंतु हे विसरता कामा नये की जीवनाचा हा प्रवास हा मोठा प्रवास आपल्याला करायचा असल्यानं आपण सुद्धा वाहतुकीचे नियम अटी हे पाळणं गरजेचं आहे. नाहीतर ही जी गती आहे ती कुठल्याही क्षणी शिथिल होऊ शकते आणि आपला जीवनाचा प्रवास हा कुठल्याही क्षणी अपघाताच्या रूपानं थांबू शकतो. आणि म्हणून रस्ते वाहतूक मंत्रालय असेल, गृह विभाग असेल, दळणवळणाच्या संदर्भातली जी प्राधिकरणं असतील, पोलीस विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, रस्ते वाहतुकीच्या संदर्भातली जी काही नियमावली असतील त्याचं कटाक्षाने पालन होणं गरजेचं आहे. आणि जे मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते अपघात वाढलेले आहेत त्यावर कुठंतरी कमीपणा आला पाहिजे त्या अपघाताच्या प्रमाणामध्ये. अशा पद्धतीचं नियोजन हे सर्व प्राधिकरण मिळून करणं गरजेचं आहे. आणि लोकजागृती, लोकप्रबोधन हे होणं गरजेचं आहे. कारण वाहतूक वाढली असल्यानं वाहनं वाढली असल्यानं आपल्या जी कोणीतरी आपल्या घरी आपली वाट पाहत आहे, आपल्याला वेळेत पोहोचायचं जरी असलं तरी आपल्याला पोहोचायचं आहे हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून गतिमान जीवन जरी झालेलं असेल तर ह्या गतिमान जीवनाला ब्रेक लागणं, ब्रेक लावणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आणि म्हणून रस्ते अपघाताचे जे वाढलेलं प्रमाण आहे ते कमी करण्यासाठी संयुक्तरित्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांनी एकत्रितपणे प्रयत्न करणं फार महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आपण सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळावेत, अपघाताचं प्रमाण कमी करावं आणि हे जे संशयास्पद अपघात होत आहेत ते अपघात आहेत का घातपात आहे याचा चौकशी, सखोल चौकशी ही झाली पाहिजे अशी भावना सर्वत्र बोलली जाते, अशी मागणी केली जाते. तेव्हा अशा पद्धतीची चौकशी व्हावी अशी विनंती शासन प्रशासनाला करतो आणि आपण सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळावेत अशी अपेक्षा व्यक्त करून तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीनं जनजागृती आणि प्रबोधन करणारे व्हिडिओ मी सातत्यानं माझ्या चॅनलवर बनवत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब, शेअर करावं अशी विनंती करतो आणि तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.